नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मस्त ना? तर मार्गशीर्ष गुरुवारच्या बाकीच्या रेसिपीज म्हणजे शाबूची खीर आणि साबुदाण्याच्या पिठाची लापसी किंवा वडी दाखवायचे. तर पहिला आहे ना, बारीक गॅसवर ड्रायफ्रूट्स भाजत ठेवलेले, कारण ते कट करून सगळ्या गोष्टींमध्ये यूज करायचे होते. आणि ही मिक्सरवर जाडसर भरड काढून घेतलेली शाबूची थोडीशी भाजून घेते. साबुदाणा पण आधी भाजून घेतलेला म्हणजे थोडा हलका होतो आहे आणि मिक्सरवर मग छानशी त्याची भरड निघते किंवा पीठही निघते. आता ते भाजून घेतलेलं तुपावर उकळलेल्या दुधामध्ये मिक्स करते. उकळलेल्या दुधामध्ये छान मिक्स करून घेतलं की त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून शिजवून घ्यायचं. आमचा चोर ड्रायफ्रूट्स खातोय भाजून ठेवलेले. तर अचानक माझं लक्ष गेलं की याचा काय कारभार चालू आहे, मग मी त्याचा छोटासा व्हिडिओ केला. तर आता मी साखर घालून खीर तयार करते आहे आणि नेहमीचंच साबुदाण्याची खीर स्वतःच्या साबुदाण्याच्या थिकनेसनी घट्टसर होते. आता हे लापशीची तयारी, तर खूप वेळ पीठ भाजावं लागतं आहे. शक्यतो करून त्याच्या नादाला न लागलेलं बरं पडतं आहे. मी मला रेसिपी शूट करायची हौस होती म्हणून हे केलं, पण हे खूप टफ काम आहे. तर पूर्ण कलर बदलेपर्यंत साबुदाण्याचं पीठ भाजून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घातलेत. आता थोडं थोडं गरम पाणी घालून, का तर गुठळ्या होऊ नयेत म्हणून, आणि भरपूर पाण्यामध्ये आहे ना ह्याला शिजू द्यायचं. खूप वेळ लागतो आहे शिजायला, नाही म्हटलं तरी वीस मिनटं तरी सहज लागतात. आणि मधून मधून हलवत राहायचं की तळाला चिकटू नये म्हणून. त्यानंतर मी यामध्ये साखर घातली, पण माझं झालं असं की साखरेचं प्रमाण पडलं थोडं कमी, त्यामुळे ते असं चिकट हलव्यासारखं जे होतं आहे ना, ती लापसी गोडीला कमी झाली. म्हणून मग मी आणखीन त्यामध्ये उसाभरी केला अशा की पिठी साखर मिक्स केली आणि त्याच्या वड्या तयार केल्या. तर हे करायला मला खूप त्रास झाला. मला ॲक्च्युली वड्या पाडायच्या होत्या लापसीच्या, म्हणून मी तुपानं ग्रीस केलेली प्लेट घेतली आणि त्याच्यावर हे मिश्रण काढलं आणि सेट व्हायला ठेवलं. ही रेसिपी ना ॲक्च्युली शिंगाड्याच्या पिठाची प्रॉपर तयार होते. साबुदाणाला थोडा स्टार्च असतो आहे ना, त्यामुळे चिकटपणा खूप असतो आहे. म्हणून मग मी असं हे वरून पिठी साखर घालून त्याला चांगलं मिक्स करून घेतलं, जे की लाडवासारखं तयार झालं मिश्रण. पण खाताना ना जेली चॉकलेटचा फील येतो याला, पण कॅरमल चॉकलेटसारखा.
तर हे असं तयार करून घेतलं आणि नंतर त्याच्यावरती पुन्हा पिठी साखर भुरभुरून ह्याच्या वड्या पाडायचा प्रयत्न केला, जो की असफलच होता, कारण त्या वड्या स्ट्रेच होत होत्या आणि पिझ्झाच्या चीजसारखं हे मस्त असं ताणलं जात होतं. मी एक हार्ट शेप बनवण्याचा प्रयत्न केला आणि बाकीचे मग वड्या पाडून कट करून एकतर राऊंड शेपमध्ये किंवा चौकोन शेपमध्ये त्याचे तयार करून घेतलेत. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तयार झालं आहे साबुदाण्याची खीर आणि लापसी वड्या.